ओम नमः शिवाय. मित्र हो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिवलीलामृत ग्रंथातील पहिला अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, या कलियुगामध्ये महादेवाचे एक अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. त्यांची पूजा अर्चा केल्याने घरात सुख शांती प्राप्त होते आणि श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी उपवास करून महादेवाला बेलपत्र अर्पण केल्याचे शास्त्रामध्ये विशेष महत्त्व आहे. तर मग महादेवाची स्तुती करून या पहिल्या अध्यायाला सुरुवात करू. हे शंभो, तुम्ही आत्मा आहात, पार्वती ही बुद्धी आहे, प्राण हे सहचर आहेत, शरीर हे घर आहे, पूजा ही तुमची विषय उपभोगाची रचना आहे, झोप ही तुमची समाधी आहे, पायाने संचार ही प्रदक्षिणा आहे आणि सर्व वाचा ही स्तोत्रे आहेत. म्हणून मी पामर जे जे काम करीत आहे ती तुमचीच आराधना आहे. हे शंकर शंभो, माझे हात पाय कान नाक जीभ डोळे आणि उचित किंवा अनुचित कर्म केल्यामुळे माझ्याकडून जे अपराध घडले असतील त्यांची मला क्षमा करा. मित्रहो, शिवलीलामृत ग्रंथाच्या पठणाने वाचन केल्याने पूर्व पापाचा नाश होईल, पुण्यकृत्ये घडू लागतील, भूतबाधा नाहीशी होईल, दारिद्र्य व शत्रूचे भय नाहीसे होईल, धनसंपदा मिळू लागेल, स्मरणशक्ती वाढेल. याच्या वाचना वचनाने व प्रदोषव्रत केल्याने सहा महिन्यात गेलेले वैभव परत येईल, हरवलेली व्यक्ती पुन्हा भेटेल. स्त्रियांनी वाचल्यास किंवा ऐकल्यास सौभाग्य टिकेल, संतती दीर्घायुष्यी होईल व कौटुंबिक आपत्ती टळतील, स्वभाव सुधारेल, सन्मार्ग मिळेल व विशेष म्हणजे या संसार चक्रातून म्हणजे बंधनातून सुटण्यासाठी आपल्याला सद्गुरूची भेट होईल व आपल्याला मिळालेल्या जन्माचे सार्थक होईल. तर मित्र हो, आपण बघू या शिवलीलामृत ग्रंथाच्या पहिल्या अध्यायामध्ये श्रीधर स्वामींनी काय सांगितले. प्राचीन काळी नैमिष अरण्यातील यज्ञसत्रात शौनकादिक मुनीच्या विनंतीवरून महामुनी सूत त्यांना शिवमाहात्म्य सांगू लागले. ते म्हणाले, सज्जन हो, शिवचरित्र अत्यंत अद्भुत आहे. त्यांचे श्रद्धेने श्रवण ऐकावे.
ऐकणे, श्रवण केल्याने सर्व पापाचा नाश होऊन आयुरारोग्य, संतती व संपत्ती प्राप्त होते. सर्व तीर्थ व्रते व महायज्ञाचे फळ प्राप्त होते. ओम नमो शिवाय या शिवमंत्राच्या जपाने सर्व आधिव्याधीचे निरसन होऊन मनुष्याचे कल्याण होते. आता याविषयी एक कथा सांगतो. सज्जन हो, पूर्वी मथुरेत दाशार्य नावाचा एक यदुवंशी राजा होऊन गेला. तो राजा अतिशय उदार व सुलक्षणी होता. त्यामुळे बाकीचे सर्व राजे त्याला कर आणून देत व हात जोडून नमस्कार करीत व वारंवार त्याची स्तुती करीत करीत असत. या पृथ्वीतलावर त्याचे जिकडे तिकडे राज्य होते व त्याने आपल्या यशाचा ध्वज उभारला होता. त्यामुळे सर्व प्रजा त्याचे कल्याण इच्छित होती व तो राजा आपल्याकडून प्रजेचे अहित होईल असं वागत नव्हता व त्याच्या मनात वाईट बुद्धीला थारासुद्धा देत नव्हता व तो आपल्या धर्मपत्नीशी रमणारा होता व दानशूर होता. त्यामुळे त्याच्या राज्यात भिकारी, दरिद्री असा कोणीही नव्हता व सर्व प्रजा गुण्यागोविंदाने नांदत होती. दाशार्य राजाची पत्नी काशी राजाची कन्या कलावती ही होती. एके दिवशी राजाने आपल्या पत्नीला बोलावणे पाठवले, तरीही ती आली नाही. म्हणून राजा स्वतः तिच्या महालात गेला व तिला आपल्या सहवासाची इच्छा सांगितली. तेव्हा कलावती म्हणाली, हे नाथ, सध्या मी शिव उपासना करीत असून व्रतस्थ आहे, तरी मला क्षमा करा. कलावती राजाला म्हणाली, हे नाथ, अत्यंत रोगिष्ट स्त्री आहे. जी स्त्री गर्भवती आहे किंवा ऋतुस्नात आहे अथवा व्रतस्थ आहे किंवा वृद्ध व अशक्त आहे अशी स्त्री कधीही भोगू नये. हे नाथ, जी स्त्री चिंताग्रस्त नाही, जी व्रतस्थ नाही व रोगमुक्त नाही अशी स्त्री प्रेमाने भोगावी हे खरं राजलक्षण आहे. परंतु राजा अत्यंत कामातूर झाला व त्याने आपल्या दोन्ही हाताने बळजबरीने कलावतीला आलिंगन दिले. आणि झाले काय, आलिंगन दिल्याबरोबर राजाला चटके लागू लागले व त्याचे अंग होरपळले. त्या अनुभवाने थक्क झालेल्या राजाने कलावतीला हा काय प्रकार आहे असे वित्या विचारताच ती म्हणाली, हे नाथ, मी दुर्वास ऋषीकडून ओम नमः शिवाय मंत्राची दीक्षा घेतली आहे. त्याचा अहोरात्र जप करून मी पावन झाली आहे. तुम्ही जप तप शिवार्चन काहीच केले नाही.
अभक्ष्यभक्षण, अविचार आणि पापाचरण केल्याने तुमचे शरीर अपवित्र झाले आहे. त्यामुळे तुमच्या नशिबीपुढे नरक यातनाच आहेत. हे ऐकून राजाला पश्चाताप वाटू लागला व त्याने कलावतीला तो शिवमंत्र देण्याची विनंती केली. तेव्हा कलावती राजाला म्हणाली, हे नाथ, मी तुम्हाला मंत्र देऊ शकत नाही, कारण मी तुमची पत्नी आहे आणि तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहे. एक वेळ तुम्ही मला मंत्र देऊ शकता, परंतु मी मंत्र देऊ शकत नाही. अर्थात पती हा गुरुच्या स्थानी आहे, पत्नी नव्हे. त्यानंतर कलावतीने राजाला सोबत घेऊन ते दोघे यादव कुळात ज्ञानामध्ये वरिष्ठ असलेले गर्गमुनी यांच्याकडे जाऊन राजा व कलावती अनन्य भावाने शरण गेले व घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा गर्गमुनींनी राजाला पुण्यवृक्षाखाली बसून यमुना नदीच्या पाण्याने दोघांनाही स्नान घातले व यथासांग शिवपूजा करून गर्गमुनींना दिव्य वस्त्रे रत्ने आणून गुरु अभि गुरुचा अभिषेक केला व अनन्य भावाने पूजा अर्चा करून व आपले भांडारे उघडून गुरुदक्षिणा समर्पण केली. राजा व कलावती तन्मनधनाने गर्गमुनीला म्हणजे गुरुला शरण गेले. आपल्या घरी धनधान्य असून गुरुच्या घरी दारिद्र्य असेल, गुरुला धन अर्पण केले नाही तर आपल्याला नरक यातना भोगाव्या लागतात. गुरुच्या घरी दारिद्र्य असून आपण सर्व सुख भोगत असाल तर त्याला कोणत्याच प्रकारचे ज्ञान नाही व तो मतिमंदच आहे असे समजावे. आणि कोणी एक म्हणत असेल तन मन धन गुरुला अर्पण करून काय फायदा, त्या चांडाळाचे तोंडसुद्धा पाहू नये. तो सर्व विद्यामध्ये जरी पारंगत असला तरी जो गुरुची निंदा करणारा आहे त्याच्या ज्ञानाचा काहीही उपयोग नाही. असा दाशार्ह राजा नव्हता. राजा दोन्ही हात जोडून उभा राहिला. मग गर्गमुनींनी त्याला हृदयाशी कवटाळून डोक्यावर हात ठेवला व शिवपंचाक्षरी मंत्र सांगितला. त्याचवेळी राजाचे अज्ञान नाहीसे झाले व राजाच्या शरीरातून कोट्यावधी काक निघून पळते झाले. त्या मंत्राच्या प्रभावाने कितीकाचे पंख जळाले, कित्येक भस्म होऊन गेले, त्याची गणना नाही. ते काक पाहिल्यानंतर राजा हात जोडून गुरुसमोर उभा राहिला व गुरुला विचारले, हे अगणित काक माझ्या शरीरातून निघाले व माझे शरीर पूर्वीपेक्षा दिव्य झाले. तेव्हा गुरुने सांगितले की अनंत जन्मीची जी पापे सूक्ष्मरूपाने शरीरात होती ती काकरूपाने बाहेर आली आणि त्यामुळे तुझे शरीर दिव्य झाले. हा सर्व गुरुमंत्राचा प्रभाव आहे. त्या मंत्राच्या प्रभावाने राजा निष्पाप झाला व त्याचा उद्धार झाला. त्याला आत्मबोध झाला व सहस्र वर्षपर्यंतचे ज्ञान प्राप्त झाले आणि गुरुला वंदन करून आपल्या राज्यात परतल्यावर तो शिवनामाचा सतत जप करू लागला. त्याच प्र त्याच्या प्रभावाने राज्याचे व प्रजेचे कल्याण झाले. तसेच हा व्हिडिओ बघून आपले कल्याण हो ही शिवचरणी प्रार्थना करतो व हा अध्याय ऐकल्याने सर्व पापाचा नाश होतो. हा अध्याय समाप्त. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री शंकराय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. शंकर पार्वती नमः. कैलासनाथाय नमः. रुद्राक्षाय नमः. पार्वतीपते हर हर महादेव.